गुड मॉर्निंग मित्रांनो. तर आज दिवसाची सुरुवात तुमच्यापासून करतो आहे मी. तर आज निशाने माझ्यासाठी मस्त की असा एक नाश्ता बनवलेला आहे. तर नाश्त्यामध्ये बघू शकता तुम्ही, ब्रेड आहे, ऑमलेट आहे, ठीक आहे. आणि आज मी ते खाऊन मग नाश्ता वगैरे करून जाणार आहे. तर आज माझा कदाचित निफाड, विंचूर ह्या भागामध्ये रूट असू शकतो. I think, मला तर अजून कन्फर्म नाही, पण असेल माझा रूट तिकडे. तर मग तिकडे गेलो की मी तुम्हाला तिकडची ग्रामीण भागामध्ये किती पाऊस वगैरे, काय काय वातावरण वगैरे कसं असतं ते तुम्हाला मी दाखवेलच त्याच्यामध्ये. तर भेटू पुढे व्हिडिओमध्ये, ठीक आहे. चला, मी आता नाश्ता करतो, या नाश्ता करायला. नमस्कार मित्रांनो. आता मी ॲक्च्युली आज आहे ना खूप घाई गडबडीत निघालो होतो. तर मी घरून लवकर ऑफिसला गेलो. ऑफिसहून आज मला निफाड, सायखेडा ह्या भागातले calls होते. तर मी आता सायखेड्याला आलो आहे. तर सायखेड्याला एक इंडक्शनचं काम आहे माझ्याकडे, ग्लास चेंज करायचे आहे आणि ती झाली की मग त्यानंतर पुढचे किंवा मग निफाडला जायचं आहे, काम आहे तिकडे.
तिथून इन्फ्रारेड म्हणून इंडक्शन आहे, याची ग्लास फुटलेली आहे.
आणि त्यानंतर एक टेबल फॅनचं काम करून दाखवेल.
कस्टमरला विचारलं की का कसं काय फुटली आहे, तर कस्टमर म्हणे काहीतरी पडलं होतं.
तर भेटूया पुढे.
तर मग याने फिजिकल डॅमेजसाठी कंपनी क्लेम नाही देत कस्टमरला. तर अशा प्रकारे नवीन ग्लास कस्टमरने ऑर्डर केली होती, तर आपण त्यांना ती बसवून देतो आहे. आता तर ती बघा, नवीन ग्लास अशी आहे दिसायला आणि जुनी ग्लास तर तुम्ही बघितलीच आहे. आता ती लावतो आणि तुम्हाला दाखवतो की कशी ती होईल. होते गरम. हां, हे बघा, लाल झाले बघ, लाल झाले बघ. आता सायखेड्याचे कॉल झाले आपले. सायखेड्याला एक इंडक्शनचा आणि गॅस गिझर होता. गॅस गिझर दाखवण्यासारखं असं काही नव्हतं, फक्त बॅटरी बॉक्स गेलेला होता आपला. तर आपण तो बॅटरी बॉक्स चेंज केला आणि त्यानंतर आता आपण चाललो आहे रामाशी पिंपळस म्हणून ते एक छोटंसं गाव आहे, तो कॉल करू आणि त्यानंतर पुढं निफाडला जायचं आहे. निफाडमध्ये 2 ते 3 कामं आहे, ते केल्यानंतर आपण पुढं जाणार आहोत याला उगाव म्हणून आहे उगाव त्या, आणि त्यानंतर त्याच्याजवळ अजून 2 खेडे आहेत, ते करून तिथून पिंपळगाव मार्गे किंवा मग ह्याच मार्गे रिटर्न नाशिकला निघून जाणार. ठीक आहे.
म्हणजे पाण्याच्या क्षारमुळे होतो का तुमचं म्हणणं?
हां, पाण्याचे क्षार असतात ना, त्याचा आवाज येतो, बाकी काही नाही. हे बघा, ह्या गिझरमध्ये ह्या दोन गोष्टी आहेत, थर्मोस्टॅट आणि कटआउट. ह्या दोन्ही गोष्टी चेंज केल्यामुळे ह्या गिझरचा जो प्रॉब्लेम होता कटआउट न होण्याचा, तो प्रॉब्लेम आता सॉल्व्ह झालेला आहे. आता ते गिझर एकदम ओके चालू आहे. रामाची पिंपळसचं काम झालं आहे, आता आपण चाललो आहे निफाडकडे. तर निफाडला आता आपण निफाडला आलेलो आहोत आणि ही निफाडचा ब्रिज आहे ॲक्च्युली हा. आणि हा ब्रिज आपल्या गंगा गोदावरी नदीवरती आहे. तर नदीचं स्वरूप बघा तुम्ही, पूर्ण पाणी गढूळ झालेलं आहे आणि नदीला पूर आलेला आहे, चं स्वरूपच आलेलं आहे पूर्ण असं, म्हणजे पूर्ण पूर नाही म्हणता येणार त्याला, पण आलेलं आहे. आणि आता आपण कस्टमरकडे पोहोचून त्यांना फोन करू आणि कॉल.
काही सेल बिल राहतो का त्याला?
सेल नाही, त्याच्यात ट्रिपचं बटन असतं, फ्यूज टाईप असतं ते.
फ्यूज असतो. खरं तुम्ही जो दुकानदार विकतो ना तुमच्याकडे, त्याला प्रशिक्षण द्यायला पाहिजे. काय झालं होतं तुम्हाला?
ट्रिप झालेलं होतं फक्त. या ॲक्च्युली ही गिझर जे आहेत ना, याला इथे थर्मोस्टॅट कटआउट असतात, तर त्याला एक बटन असतं, जसं आपलं मिक्सरला खाली एक बटन असतं बघा, मिक्सरवरती ओव्हरलोड झाला ना मिक्सर, तर त्यावेळेस त्याला खाली बटन दिलेलं असतं, तसं याला एक बटन दिलेलं असतं.
हां. हां. हां.
तर जर ते पाणी संपलं किंवा मग ओव्हर व्होल्टेज झालं, काय झालं, तर ते कॉईल जळू नये किंवा ते गिझर बंद पडू नये बा, म्हणजे कॉईल जळू नये बा, तर सेफ्टी.
आणि मग आम्हाला तुम्ही आहे सांगितलं, आम्ही पेन उठून पाहिलं असतं.
हां, पण मग त्यासाठी काय असतं त्याला, नाही हेलपाट्याची नाही गोष्ट आहे, काम काम आहे सर आमचं.
म्हणजे तुमचा हेरपाटा झाला असता. हां.
हां, अशा प्रकारे.
बरं, मला एक सांगा, गिझर असा चालू केल्यानंतर किती वेळानं कॉक चालू करायचा इकडे?
हां बोला. कसा, हे बघा आता ही जी लाईट आहे ना, ही लाल लाईट आहे, ही हिरवी लाईट आहे, ही हिरवीची लाल होऊन जाईल.
हां. हां.
लाल लाल झाली म्हणजे, हां, लाल झाली म्हणजे तुमचं पाणी गरम झालेलं आहे.
लाल झाली का मग चालू करायचं?
आता 5 लिटरचं आहे म्हणून तुमचं पाणी 5 लिटर पाणी पूर्णपणे गरम झालेलं आहे. मग तुम्ही बादली लावून नळ बारीक सोडून पाणी करायला स्टार्ट करून द्यायचं. जसं बारीक सोडायचं.
बारीक नळ, असं जास्त फास्ट नाही ना करायचं?
हां नाही, फास्ट केलं तर पाणी येऊन निघून जाईल.
जास्त फास्ट. हां.
थंड म्हणजे परत थंड पाणी यायला स्टार्ट होऊन जातं. मग अशा कंडिशन तुम्हाला बारीक नळ सोडायचा. थांबा, होऊन जाऊ द्या, कटआउट होऊन जाऊ द्या आता.
हां.
या गिझरचा ग्रीन लाईट बंद करून लाल लाईट लागायला पाहिजे होता, पण तो लागला नाही. त्या गिझरचा थर्मोस्टॅट कटआउटचा प्रॉब्लेम आहे, पण तो वेगळा असल्यामुळे आपण कंपनीकडून ऑर्डर करून त्यांचं काम करून देणार आहोत. निफाड क्रॉस केल्यानंतर मला उगावला रेल्वे क्रॉसिंग लागते. ही मुंबई नागपूर रेल्वे क्रॉसिंग आहे. तर ह्यावेळेस एक कोणती गाडी क्रॉस होते मला माहिती नाही, पण आता ती गेल्यानंतर आम्हाला इकडून पुढचा मार्ग मिळणार आहे. एक सारोळे खुर्द म्हणून खेडेगाव आहे, तिथे एक आजीबाईंची कंप्लेंट होती की त्यांचा फॅन हा धक्का स्टार्ट होता, की तो थोडासा फिरवला का हाताने फिरायचा, नंतर परत बंद पडायचा. बंद केला का नंतर परत चालू करायचं म्हटलं का परत त्यांना धक्का स्टार्ट द्यावा लागायचा. तर अशा प्रकारे त्यांचा प्रॉब्लेम हा फक्त मोटर चेंज करूनच प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार होता. मग आपण त्यांना मोटर चेंज करून देणार आहोत. आणि बघा, मी तुम्ही त्यांना जशी मोटर चेंज करून दिली त्याचप्रमाणे तो फॅन बघा किती सुंदर रीतीने चालायला लागला आणि त्यांचं प्रॉपर काम झालं आणि त्या खूप हॅपी झाल्या त्याच्याबद्दल. ठीक आहे, त्यांनी मला खूप ॲप्रिशिएट केलं, धन्यवाद बोलल्या की तुम्ही इतक्या लांब येऊन आमचा प्रॉब्लेम हा सॉल्व्ह करून दिला. ठीक आहे मित्रांनो, अशा प्रकारे मी माझे सगळे कामं करून आज घरी चाललो आहे. आता अजून माझे 2-3 काम होते, पण काही कामं कॅन्सल झाले आणि अशा प्रकारे माझा आज पूर्ण दिवस संपला आहे. आता मी घरी जातो आणि त्यानंतर जेवण वगैरे करतो, कारण मी आज सकाळपासून काही खाल्लेलं नव्हतं. आणि आजचा दिवस माझा मी घरी गेलो का एंड करतो आणि तुम्हाला दाखवतो. ठीक आहे. <clears throat> आता जस्ट घरी पोचलो आहे मित्रांनो. तर रुटीन कसं वाटलं? सकाळपासून मी ना सायखेडा गेलो, सायखेड्यानंतर निफाड गेलो, निफाडून वनसगाव गेलो, वनसगावहून पुढे गेलो. कसे कसे कस्टमर का केलं, कसं काम केलं, माझं कसं रुटीन आहे, कसे हार्डवर्क आहे, हे तुम्हाला बघून कसं वाटलं तुम्हाला नक्कीच ना कमेंट्समध्ये ना कळवा. आणि हा माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तुम्हाला कमेंट्सद्वारे कळवाच. प्लस माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. त्यात नवीन काहीतरी ना काहीतरी वेगळा रूट असेल, काहीतरी वेगळं तुमच्याकडे एक वेगळी अशी स्टोरी असू शकते त्याच्यामध्ये. दिले. अजून एक दोन calls पण होते, पण मी ते काही शो केले नाही, कारण ते जरा अशा अवघड कंडिशनमध्ये, म्हणजे मळ्यामध्ये वगैरे होते, म्हणून नाही दाखवले.